शुभ सकाळ मंडळी. सुंदर अशा फुलझाडांनी आजच्या सकाळची सुरुवात झालेली आहे. आणि तुम्ही कधी हिरवी अबोली पाहिली आहे का? तर ही पहा हिरवी अबोली. खूप सुंदर अशी ही हिरवी फुलं आहेत. हे आता तोडून मी हातावर घेतलेली आहेत. तर किती सुंदर अशी हिरव्या रंगाची अबोलीची फुलं आहेत पहा ही. अगदी दुर्मिळ आहे ही हिरव्या रंगाची फुलं आणि खूप सुंदर दिसतात. आणि ही निळीशार अशी सुंदर छोटीशी अस्टरची फुलं. तर अशा सुंदर फुलांनी आजच्या सुंदर अशा सकाळची सकाळची सुरुवात झालेली आहे. हे पहा, छोटी छोटी ही रंगीबेरंगी फुलं अगदी मन प्रसन्न करून टाकतात.
अशा सकाळी सकाळी फुलझाडांचा फेरफटका. तर खूप सुंदर अशी ही फुलं आज बागेत आलेली आहेत सगळी. आणि आता मी तुम्हाला चुलीवर कढी करून दाखवणार आहे.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुरंदरचा स्वाद या चॅनलमध्ये. तर आत्ताच आम्ही मस्तपैकी अशी खि डाळ खिचडी बनवलेली आहे आणि खिचडी बनवल्यावर त्याबरोबर कढी तर पाहिजेच.
तर उन्हाळ्याच्या दिवसात जेवण नको वाटतं, तर अशी कढी वगैरे केली छान की मस्त जेवण जातं.
तर आता ही घरच्या दह्याची मी कढी बनवते.
तर आता हे मी दही घेतलेलं आहे, घट्ट दही एक कटोरी.
तर असं एक बाऊल मी असं छान घट्ट दही घेतलेलं आहे, ते आता एका भांड्यात घेते मी काढून.
तर ते आता एका कुंड्यामध्ये काढून घेतलं मी.
आणि त्यात हे अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे
आणि त्यात अर्धी वाटी बेसन बेसन पिठा घालून आता त्यात थोडंसं पाणी घालते, एक दीड ग्लास.
आणि एक ग्लासभर पाणी घालून हे छानपैकी असं घुसळून घ्यायचे.
आणि हे छान असं घुसळून घ्यायचं आहे.
तर आता ह्या दह्यात बेसन पीठ घालून मी आता पाणी घातलेलं आहे एक ग्लासभर आणि हे छान असं घुसळून घ्यायचं.
अगदी पाच मिनिटात पण अगदी टेस्टी कढी होते तयार. आणि आज आम्ही शॉर्टमध्येच केलेलं आहे
आणि इकडे जे वाटण तयार केलेलं आहे तर हिरव्या मिरच्या आपल्या चवीप्रमाणे घ्यायच्या, आवडीप्रमाणे तिखट किती पाहिजे ते, चार ते पाच हिरव्या मिरच्या, लसूण, आलं हे वाटून घेतलेलं आहे आणि थोडंसं ओलं खोबरं वाटून घेतलेलं आहे, कढीपत्ता आणि कोथिंबीर आणि फोडणीचं साहित्य आपल्याला लागणार आहे.
कढी आणि खिचडी. तर उन्हाळ्याच्या दिवसात आपल्याला जेवणाला खूप कंटाळा येतो जेवणाचा, तर मग अशा वेळेस जर ही मुगाच्या डाळीची किंवा तूर डाळ आणि तांदळाची खिचडी बनवली आणि त्यासोबत कढी, अशी कढी बनवली तर खूप छान असं जेवण होतं.
तर आता मी ही कढी फोडणी करते कढी.
तर मी असं हे घुसळून घेतलं आहे. आणि जे त्यासाठी वाटण आहे तर तीन चार मिरच्या, थोडासा लसूण, आलं आणि थोडंसं ओलं खोबरं असं मी मिक्सरवर एक दोन चमचे वाटण तयार करून घेतलेलं आहे.
तेल घातलेलं आहे.
आता पातेल्यात फोडणी केली आहे जिरी मोहरीची आणि त्यात थोडीशी हळद, कढीपत्ता वगैरे घातलेला आहे, जिरी मोहरी हिंगाची फोडणी करून.
कढीपत्ता घालायचा आहे.
आणि आपलं जे ओलं वाटण आहे, आलं, लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची, तर हे वाटण घालून एक दोन मिनिट परतून घेतले.
कढीपत्ता घातला, त्यानंतर आता मी वाटण घालणार आहे.
आता वाटण घालते
हिरवी मिरची, आलं, लसूण.
आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर पण फोडणीत घालायची, बारीक चिरलेली.
हे वाटण छान परतलं की त्यात एक चमचा हळद घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर.
तर ही बारीक चिरलेली कोथिंबीर पण फोडणीत घातलेली आहे. आणि हे जे आपण घुसळलेलं दही आहे ते दही घालून घ्यायचं आहे आता.
आणि आता आपण हे जे दही मिक्स करून घेतलेलं आहे बेसन पिठात, तर ते घालून घ्यायचं आहे.
आणि अजून भांडं विसळून थोडंसं एक ग्लासभर पाणी त्यात ॲड केलेलं आहे.
अजून पाणी घालायचं आहे त्यात, एक ग्लासभर पाणी.
आता यात चवीप्रमाणे मीठ आणि थोडासा गुळाचा खडा घालायचा आणि हे सतत असं ढवळत राहायचं, ह्याला उकळी येऊ द्यायची नाही. असं पाच ते पाच मिनिट साधारण ढवळत राहिलं की छान कढी तयार होते. कढीला उकळी येऊ द्यायची नाही, कारण जर उकळी येऊ दिली तर आपण ते दही फुटतं. त्यामुळं असं कंटिन्युअस आपण फोडणी केल्यानंतर उकळी येऊ न देता हलवत राहायचं आणि खूप सुंदर अशी कढी तयार होते पाच मिनिटात अगदी उन्हाळ्याच्या दिवसात खाण्यासाठी. तर हे पहा, अशी कढी तयार आहे. आणि इकडे आम्ही मटक्यामध्ये खिचडी बनवलेली आहे, मटका खिचडी, तर त्याची रेसिपी टाकणारच आहे आम्ही. तर आता ही कढी किती छान अशी तयार झालेली आहे पहा, दाटसर.
तर हे पहा, आता अशी छान कढी तयार आहे.
आणि ताज्या दह्याची ही कढी केली की बिलकुल आंबट वगैरे होत नाही आणि अगदी उन्हाळ्यात रात्रीच्या जेवणात एकदम मस्त वाटते अशी कढी खिचडी, त्यानंतर उडदाचा पापड,
तर हे आपल्याला उकळून द्यायची नाही, असं सतत हलवत राहायचं आणि थोडंसं असं पेज आली की बंद करायचं, कारण उकळून जर दिली तर ती फुटण्याची शक्यता असते दही. त्यामुळे हे सतत हलवत असं उकळी न येता उतरून घ्यायची आपल्याला.
असं शॉर्टमध्ये खूप छान असं जेवण होतं उन्हाळ्यासाठी.
अशी छान अशा चवीची मस्त कढी तयार आहे.
तर हे पोर्चमध्येच आम्ही चूल केलेली आहे, आत गरम होतं खूप त्यामुळं, आणि बाहेरच आम्ही असं उन्हाळ्याचा छान असा शॉर्टमध्ये स्वयंपाक करतो
तर उन्हाळ्यात असं साधं जेवण, कढी, खिचडी आणि चुलीवर असा भाजलेला मस्त पापड, तर खूप छान असं जेवण होतं, साधं आणि एकदम सुटसुटीत.
चुलीवर.
तर तुम्ही नक्की करून पहा.
तर हे पहा, आता कढी तयार आहे. आणि हे पहा, अशी मस्त अशी खिचडी, कढी, उडदाचा पापड आणि सॅलड म्हणून काकडी. तर असं उन्हाळ्याच्या दिवसात खाण्यासाठी हलकं फुलकं असं मस्त आणि अगदी चविष्ट असं जेवण तयार आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.